पटोलेंची अजितदादांना शिंदेंना ऑफर, मुनगंटीवारांनी एका वाक्यात विषय संपवला. नाना पटोले यांनी 2 दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपदाची ऑफर दिली. त्यावर प्रतिक्रिया देताना सुधीर मुनगंटीवार यांनी काँग्रेसला जोरदार टोला लगावला आहे. नेमकी सविस्तर माहिती काय आहे तीच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी महिपाल आणि तुम्ही पाहताय नवीन विषय. काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी 2 दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपदाची ऑफर दिली. यावरून राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली. यावर प्रतिक्रिया देताना भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी काँग्रेसला जोरदार टोला लगावला. मला वाटतं हा धुलिवंदनाचा जोक असावा. त्यांच्याकडे फक्त 46 आमदार आहेत. अतिशय चांगलं काम करणाऱ्या 2 उपमुख्यमंत्र्यांना संशयाच्या वातावरणात गुंतवायचं. जनता देखील काँग्रेसला सिरियसली घेत नाही, तुम्ही देखील घेऊ नका, असं मुनगंटीवार यांनी म्हटलंय. दरम्यान कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेला कोर्टाकडून स्थगिती देण्यात आली आहे. या प्रकरणात निरीक्षण नोंदवताना न्यायालयानं असं म्हटलंय की जर कोकाटे यांना शिक्षा झाली तर त्यांच्या मतदारसंघात पुन्हा निवडणूक घ्यावी लागेल आणि त्यावर जनतेचा पैसा खर्च होईल. यावर देखील सुधीर मुनगंटीवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे आणि कोर्टाने कुठल्या आधारावर निरीक्षण नोंदवलं माहीत नाही, परंतु निवडणुका घ्यायच्या नाही घ्यायच्या त्याबाबतचा खर्च हा निवडणूक आयोगाचा विषय आहे. उद्या कोर्ट पैसे वाचतील म्हणून 5 वर्षांऐवजी 10 वर्षांनी निवडणूक घेणार का आणि असं घ्या देखील म्हणणार आहे का? त्यामुळे जी केस आहे त्याबाबतच कोर्टाचं निरीक्षण असावं, असं मुनगंटीवार यांनी म्हटलं. दरम्यान राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे पक्षावर नाराज असून ते भाजपाच्या वाटेवर आहेत अशी चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. यावर देखील त्यांनी प्रतिक्रिया दिली. मला जे माहीत आहे त्याप्रमाणे जयंत पाटलांनी पक्ष बदलण्याचा कधीही विचार केलेला नाही. दुर्दैवानं एखाद्या व्यक्तीबाबत अशा बातम्या वारंवार चालवून त्याला अडचणीत आणण्याचं काम होतंय. संयमित लोकशाही ही स्वैराचारी लोकशाहीकडेच जात आहे आणि हे भविष्यासाठी धोकादायक आहे, असं मुनगंटीवार यांनी म्हटलंय. दरम्यान शेतकरी आत्महत्यावर बोलताना एक जरी शेतकऱ्याची आत्महत्या झाली तरी आम्ही सर्वांनी चिंतन केलं पाहिजे. विधानसभेत पूर्ण एक दिवस शेतकऱ्यांच्या समस्यांवर चर्चा झाली पाहिजे, अशी मागणी देखील यावेळी बोलताना मुनगंटीवार यांनी केली आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. खरंच पटोलेंची अजितदादा आणि शिंदेंना ऑफर आहे का, यावर आपण सविस्तर माहिती बघितली आहे. आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा नवीन विषय ह्या चॅनलला, जेणेकरून अशाच प्रकारच्या बातम्या आपल्यासमोर येत राहतील. भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओसह आपण, तोपर्यंत धन्यवाद.